अहमदाबाद विमान दुर्घटनेतील एक मोठी अपडेट समोर आली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेत विमानातील सर्वच्या सर्व दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं वृत्त समोर आलंय. गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेमध्ये विमानातील सर्वच्या सर्व दोनशे बेचाळीस जणांचा मृत्यू झाल्याचं दुर्दैवी वृत्त हे समोर आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा प्रवास करत होते. एअर इंडियाचे बोईंग ड्रीमलायनर सातशे सत्याऐंशी हे विमान अहमदाबादवरून लंडनकडे निघालं होतं. दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी या विमानानं लंडनसाठी उड्डाण केल्यानंतर अवघ्या सात मिनिटातच हे विमान कोसळलंय. विमानाने हवेत टेक ऑफ केल्यानंतर जवळच असलेल्या मेघानी नगर या दाट लोकवस्तीच्या भागात जाऊन हे विमान कोसळलंय. या विमानात बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवासी प्रवास करत होते. क्रू मेंबर्समध्ये मुंबईकर अपर्णा महाडिक या सुद्धा होत्या. अपर्णा महाडिक या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरेंचे भाचे अमोल यांच्या पत्नी होत्या. एअर इंडियाच्या दुर्घटनाग्रस्त विमानातील एकूण दोनशे बेचाळीस प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय प्रवासी होते, तर त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, पोर्तुगालचे सात आणि कॅनडाचा एक असे नागरिक या विमानानं प्रवास करत होते आणि याबद्दलची ही माहिती समोर आली आहे. दुर्दैवाने सर्वच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची ही माहिती समोर आली असून दुर्घटनेनंतर विमानातील प्रवाशांच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या दुर्घटनेनंतर अवघा देश शोकसागरात बुडाला असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील ट्विट करून शोक व्यक्त केलाय. तर ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी देखील शोक व्यक्त केला असून महाराष्ट्रातील देखील अनेक राजकीय नेत्यांनी या दुर्दैवी घटनेवरती शोक व्यक्त केला आहे.